तर नमस्कार मंडळी. तर मंडळी, आज तारीख आहे 20 नोव्हेंबर, म्हणजेच आज आहे ना इलेक्शन पण आहे आणि आज सर्व सुट्टीवर आहेत. तर म्हटलेलं आज वाघबार्शी पण करूया. तर काही मुंबईकर आलेत पुढे आणि काही जण गाडीमध्ये आहेत अजून. तर सगळे मुंबईकर येतात इलेक्शनसाठी आणि त्यातूनच आम्ही आज ठरवलं की वाघबार्शी करायची. तर मंडळी, वाघबार्शी म्हणजेच काय सर्वांना माहीत नसतं, तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल वाघबार्शी कशी केली जाते. तर मेन मुद्दा म्हणजेच आपला की वाघबार्शी म्हणजेच काय. तर मंडळी, वाघबार्शी म्हणजेच आहे ना, आपल्या घरी सर्वांच्याकडे गुरे असतात आणि आपण चरवायला गुरे रानामध्ये नेतो. काही गुरांच्या गोजडी जास्त झालेली असते किंवा रानामध्ये वाघाबिगांचे हल्ले होतात. आपल्या गावामध्ये किंवा वाडीमध्ये येऊन पण वाड्यांमध्ये घुसून वाघ गाई गुरांवरती हल्ला करतात. हे प्रकार होतात असतात आणि याचपासून सुटका मिळावी म्हणून आपण वाघबार्शी करतो आणि 5 नैवेद्य आहेत ना मेन ठिकाणी ठेवतो, जेणेकरून वाघाचं येणं बंद व्हावं आणि गुरांचं संरक्षण व्हावं. तर असे काही आपण वाघबार्शी करतो ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आणि ही परंपरा आहे ना जुन्या काळापासून चालू झालेली आहे, ते आम्ही अजूनपर्यंत चालू ठेवलेली आहे आणि याच्यापुढे पण चालू ठेवू. का या पुढची पिढी ही परंपरा जपेल की नाही सांगू शकत नाही. तर ही व्हिडिओ बघून त्यांना काही लक्षात आले तर करू शकतात. तर याच उद्देशाने मी व्हिडिओ बनवतो आहे. तर व्हिडिओ कशी बनेल मला शेवटला कमेंट करून नक्की कळवा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर नमस्कार मंडळी, मी Mikokanivaibhav Marathi YouTube channel तुमचे स्वागत करतो पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आहे ना आमची वाघबार्शी आहे आणि मी आता तुम्ही स्वागत गाडीवरच करतोय बघा. तर आम्ही गण्याने मी निघालो आहे सामान आणायला आमचं वाघबार्शीचं. तर आमच्याच वाघबार्शी ठरले आणि आज इलेक्शन पण आहे. तर इलेक्शनच्या दिवशी सुट्टी झाली म्हणून त्यात वाघबार्शी करतो आहे. तर सामान चाललो आहे आता लिस्ट वगैरे घेऊन. तर आता पोरं खाली घेऊन भांडी बिंडी घेऊन खालीच गेलेत. तर आता मी सामान घेऊन येतो आणि मग भेटतो तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर मंडळी, आता आलो आपण घरी आणि सगळं मटेरियल वगैरे घेतलेलं आणि सोबत डायरेक्ट घरी आलेलो. तर येता येता सोबत आपलं चिकन पण कटिंग झालेलं होतं, तर ते पण घेऊन खाली आलेलो. तर आता सगळी पोरं एकत्र झाली होती. तर मंडळी, आता घेतलेलं कांदा कापायला आपलं जे वाटप लागणार होतं चिकनसाठी ते इथेच आम्ही करून खाली घेऊन जाणार आहोत. तर सगळे पोरं बसलेत कांदा वगैरे कापायला, त्यांना मटेरियल आणून दिलं आहे. तर सगळं कांदा वगैरे रेडी करून मटेरियल जायचं आपल्याला खाली. तर मंडळी, आता आम्ही चाललो आहे खाली, जिथे कांड्याला वगैरे साफ करून आले ना तिकडे चाललो आहे.
आणि पोरं गेलेत पुढं, कारण का आता कांदा वगैरे कापला नाही खरी. आणि मग मी परत दाखवत गेलो. तर हे बघा, चिकन वगैरे घेऊन आलो. हे बघा, माझ्याकडे चिकन आहे. तर चिकन वगैरे परत घेऊन आलो 2 किलो आणि आता चाललो आहे खाली. तर तिथपर्यंत पोरं पुढे गेले, तर आता मी पण खालीच जातो आहे. दाखवतो तुम्हाला कुठे आम्ही वाघबार्शी करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि वर नवीन असं सबस्क्राईब करा विसरू नका. तर मंडळी, आपण पोचलो आपल्या जागेवरती, जिथे ना तुम्हाला बोललेलो पोरांनी 2 कांडाळ्या साफ केल्या होत्या. तर इथेच आम्ही दरवर्षी वाघबार्शी करतो. 2 वर्ष आम्ही मंदिरामध्ये केलेली, कारण का इथे भरपूर रान होतं. तर आता इथे साफ करून जिथे करतो तिथेच आलो आहे आपण वाघबार्शी करायला. तर इकडे बघू शकता, समोर आपले चूल पण पेटलेले आहे आणि इकडे चिकनचे पीस आहेत ना, ते वेगवेगळे करतायत, सोडून घेत आहेत. आणि इकडे सगळे पोरं आहेत ना थांबलेत सोबत. आपण आता वरती जायचं आहोत, आपण तिकडे रेडी करायचं पोरांना आणि नैवेद्य पण तयार करायचे. तर इकडे तयारी चालूच आहे जोरदारपणे. तर आपण आपली पण कामं आटपून घेऊया. बघू शकता इकडे जेवण चुलीवरती झालेलं आहे आपलं. तर म्हणजे आता चाललो आहे मी आपल्या पोरांना चहा वगैरे घेऊन. तर पोरं इकडे रेडी होत आहेत आपल्या वाघबारशीसाठी. बघू शकता कशा प्रकारे कलरिंग झाला आहे. आणि इकडे बघा, पहिलाच वाघ झोपकाले घेतोय आपल्या पारंब्याला. इकडे आपला बाबू पण सोबत आलाय वरती. इकडे बघू शकता कशा प्रकारे कलर केला जातो वाघबारशीला. तर ही मज्जा आहे ना मंडळी, वाघबारशी दिवशी येतेच येते. आणि ही वाघबारशी आहे ना सगळीकडे करत नाही, ज्यांच्याकडे करतो ना त्यांना मजा विचारा. तर आपण खास पेंटर पण आणलेत आपल्या वाघबारशीसाठी. तर बघू शकता पेंटर कोण आहे. तर पेंटर आहेत महेश मांडवकर. कशा प्रकारे कलरिंग केली जाते, पोरांना वाघबारशीसाठी तयार केलं जात आहे, बघू शकता तुम्ही समोर. तर म्हणजे आता चहा घेऊन आलो आहे, तर त्यांना चहा देतो आणि मग कलर करायला सुरुवात करू परत. तर यामुळे चहा प्यायला आता सगळ्यांना चहा दिला आहे. तर म्हणजे चहा पिऊन झालेत, म्हणजे आता ते पितायत ना, ते तिसरा कप असेल सगळ्यांचा, कारण का चहा एवढी मस्त झाली आहे ना की आपला रेयांश पण तिसरा कप पितोय. बघू शकता कशा प्रकारे चहाचा आनंद घेतोय आपल्या वाघबारशीच्या इकडे. तर तो पण चक्कर झाला की कॅमेरासमोर केल्यावरती काय करू. तर बघू शकता चहा कशी झाली आणि पोरं एवढी चहा पितायत ना, तर मंडळी मी पण 2 कप चहा प्यायलो पोरांना देऊन. तर मंडळी आत्ता सुरुवात करूया आपले नैवेद्य वगैरे करायला. तर मंडळी आता नैवेद्य घेऊन आलेलो. तर पहिला नैवेद्य आपला इथेच पायरीजवळ ठेवला जाईल. आपली सुरुवात इथूनच होते. तर पहिला नैवेद्य आपला इथेच पायरीजवळ ठेवला जाईल. तर नवीन नवीन पोरं वाघ बीग बनतात ना, तर त्यांना माहीत नसतं की नैवेद्य ठेवायचा कसा, कुठे ठेवायचा असतो, तर त्यांना दाखवावं लागतं. तर आपण याची पण संस्कार आलेला आपला पहिला वाघ, तर त्याला माहीत नव्हतं नैवेद्य कसं ठेवायचा, त्याला विचारत होता, तर त्याला सांगितलेलं आणि त्यांना नैवेद्य पहिला ठेवून घेतलं आहे बघा. त्याच्यावरती पाणी सोडून पहिला नैवेद्य ठेवून होईल आपला. त्याच्यानंतर मग पुढचे 2 नैवेद्य इथेच पुढे इथे ठेवून आपण वरती जाणार कातलावरती. तर पहिला नैवेद्य ठेवून झाला आहे, तर आता निघूया पुढच्या नैवेद्याकडे.
तर म्हणजे आता कातलावरती आलो आहे आपण. दोन निवेद ठेवले तिथूनच खाली, पण तिथे जायला जागा नव्हती, तर मी दाखवलं नाही तुम्हाला. तर आता आपण चौथा निवेद ठेवायला, सॉरी, तिसरा निवेद ठेवायला आलेलो आपण आपल्या कातलावरती, जिथे आपण ठेवतो निवेद. तर सगळे पोरं आहेत, बघू शकता कशा प्रकारे बार वगैरे लावून आहेत ना फेकतायत. तर काळजी घ्यावी लागते, कारण का गवत वगैरे सुकलेलं आहे, त्याच्यातून कुठं आग लागली तर मोठा लोचा होऊ शकतो, म्हणून तर काळजी घ्यावी लागते. आपण पण रोड क्रॉस करून घेऊया आणि पोरांना सोबतच घेऊन जाऊया आपल्यासोबत. तर जास्त ऊन आहे, तर उन्हातून पोरं कंटाळतात, तर म्हणून पटापट त्यांना पिटलत आम्ही नेतो. तर ही मजा व्हिडिओमध्ये तुम्ही बघा आणि याचा तुम्हाला आनंद नक्कीच मिळेल. तर मंडळी, आपण ठेवतोय आता तिसरा निवेद आपल्या पोलाजवळ. तर निवेद ठेवून झाला आणि आता पाच बहुते पटापट मारतील आणि मग पुढच्या निवेदाकडे जाऊ. तर पटकन पाच फेऱ्या करून घेऊया यांच्या. व्हिडिओ थोडी फास्ट करतोय. तर मंडळी, निवेद ठेवून झाला आता आणि आता जातोय पुढच्या निवेदाकडे. तर आता यांना पिटलत नाही पटापट. तर चप्पल घालू दिल्या त्यांना. त्यांना माहीत नव्हतं मी त्यांना पिटलणार आहे. त्यांना चप्पल घालू दिल्या, गडग्या क्रॉस करू दिला. बघू शकता कशा प्रकारे बार लावला त्यांच्या पुढ्यात. तर त्यांना आता उतरू देऊया गडग्यावरून, आता त्यांना पिटलत नेऊया. तर म्हणजे आता आलो आपण चौथा निवेद ठेवायला. चौथा निवेद ठेवून झाला, आता आपला पटकन फेऱ्या मारून घेऊया पाच आणि यांना पुन्हा एकदा पिटलत नेणार आहोत. त्यानंतर पटकन पाच फेऱ्या मारून घेऊया. जास्त ऊन पण झालं आहे आणि आता एक वर माजून गेला आहे, तर पटपट यांना पटापट नेऊया. आबा आबा, जपडव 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 आबा बाबा.
तर मंडळी, आता झालेत आमचे चार निवेद ठेवून, पाचवा निवेद तुळशीवर राहील आमचा. तर आता यांना इकडून तिकडे जाऊन डायरेक्ट तिकडे खाली जाणार. तर चला जाऊया तिकडे घेऊन. तर मंडळी, आता पोर डायरेक्ट आहेत ना आपल्या नदीवरच आले, कारण आता चार निवेद ठेवून झाले, कातलावरून उन्हातून तापले होते. डायरेक्ट इथे आंघोळ केला नाही. आता इथे आंघोळ करून आहे ना आपण तुळशी लग्न लावणार, म्हणजे आपला पाचवा निवेद तुळशीजवळ राहणार आहे. तर आता इथे आंघोळ करून पटकन तुळशी लग्न लावून घेऊया. तर मंडळी, बघू शकता कशा प्रकारे पोरं एकत्र आलेत आणि एकत्र आल्यावरती आहे ना असा माहोल बनतो. तर अशी मज्जा आहे ना आपल्या गावाकडे येते. ज्यांच्याकडे वाघबार्शी करत नाही त्यांना हे माहीत नसेल, पण नक्कीच या व्हिडिओतून तुम्हाला याचा आनंद घेता येईल. तर तुळशी लावून घ्या पटकन.
गजमुखम.
तर मंडळी, आता लग्न लावून झालेलं आहे, आता पटकन प्रसादी वाटून घेऊया. आणि आपलं जेवण पण झालेलंच आहे, तर पटकन जेवण पण घ्यायचं आहे आपल्याला. वाजून पण भरपूर गेलेत. तर इकडे मजेच मजेच सुरू आहे आपल्या काटवटीवरती, जिथे आपण वाघबार्शी करतोय. तर आता मंडळी, आलो आपण आता जेवणाकडे. आपलं जेवण झालेलंच आहे, भात गरम आहे आणि चिकन पण झालेलं आहे. चिकन पण गरमच आहे, कारण काय उन्हातून आहे ना थोडं तिखट लागेल जेवण गरम असल्यानं. तर इकडे आता जेवायला बसणार सगळे, तर सगळे एकत्र आलेले आहेत. तर मंडळी, आता जेवायला सगळ्यांना दिलेलं आहे, म्हणजेच बसायला लावलेलं. आणि इकडे पोरांना पहिलं वाढलेलं, कारण पोरं आहे ना उन्हातून दमली होती आणि त्यांना भूक पण लागली होती, तर त्यांना इकडे वाढतोय पहिलं. आणि आपल्या जे महिला मंडळ आले आहेत ना त्यांना मग साईडला बसून घेतलेलं आहे. त्यांना इकडे वाढून झालं की त्यांना पण वाढणार जेवायला. तिकडे इलेक्शनसाठी मुंबईकर आले ते, तर ते पण जेवायला बसलेत. तर त्या व्हिडिओचा आनंद नक्कीच घ्याल. व्हिडिओला कमेंट करून नक्की कळवा वाघबार्शी कशी झाली आमची, कशी वाटली.
तर मंडळी, आत्ता जेवण झालं आमचं आणि आता आम्ही घरी चाललो आहे. बघा, पाठून येत आहेत आणि मी टोप घेऊन चाललो. भात भरपूर उरला आहे, तर संध्याकाळी परत जेवायचं आहे. तर टोप घेऊन चाललो आहे घरी, म्हणजे देवळात. संध्याकाळी परत जेवणार.